Welcome to our channel. Gaurai आगमनाच्या आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, इथे गौराईच्या नैवेद्यासाठी आपल्याला इथे पंचामृत तयार करून दाखवणार आहे मी आज. तर इथे मी चिंचेचा कोळ, गूळ, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या, हळद, मीठ, काळा मसाला आणि तिखट, त्यानंतर इथे जिरे आणि मोहरी घेतली आहे फोडणीसाठी आणि इथे ओल्या नारळाचे काप घेतलेले आहे. तुम्ही इथे सुक्या नारळाचे तुकडे देखील घेऊ शकतात. तर फोडणीसाठी बघा, इथे कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये तेल देखील तापवून घेतलं आहे. तेल चांगल्या पद्धतीने तापलं की इथे जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण हिंग टाकून घेणार आहे. तर हिंग मी तुम्हाला साहित्यात दाखवलं नाही, पण इथे फोडणीत घातला आहे. तर अशा पद्धतीने हिंग चांगला तळला गेला की इथे मी शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे माझे आधीचेच भाजलेले होते, त्यामुळे इथे जास्त मी परतणार नाही आहे. त्यानंतर लगेच मी इथे ओल्या नारळाचे काप टाकून घेणार आहे. तर हे दोन्ही मी व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने हलवून व्यवस्थित परतवून घेणार आहे, कारण की शेंगदाणे आहेत भाजलेले, पण ओला नारळ व्यवस्थित यामध्ये चांगला तळला गेला पाहिजे. छान तो त्याचा कच्चेपणा जाईल इतकं आपण यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा, त्यानंतर मी इथे हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घेणार आहे. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला इथे हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर जो आहे तो छान आपला पंचामृतामध्ये उतरेल आणि पंचामृत एकदम चविष्ट रुचकर लागेल. तर अशा पद्धतीने आपण हे पंचामृत तयार करणार आहोत. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी कशा पद्धतीने पंचामृत बनवलं आहे ते तुम्हाला कळेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तर त्यानंतर इथे बघा, सर्व साहित्य परतल्यानंतर इथे मी जेवढा आपण चिंचेचा कोळ काढून घेतला होता तो इथे टाकून घेतलेला आहे. तर इथे तुमच्याकडे जितक्या प्रमाणात पंचामृत लागेल तितकी तुम्ही चिंचेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे मी गूळ टाकून घेतलेला आहे. तर चिंच आणि गूळ यांना चांगली उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे गूळ चांगला वितळेल आणि त्यानंतर तो दाटसर होईल, अशा पद्धतीने उकळू द्यायचं आहे. तर त्यानंतर इथे आपण हळद, तिखट, काळा मसाला आणि मीठ टाकून घेणार आहोत. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला पंचामृत हा प्रकार आवडतो जेवणामध्ये? तर आमच्याकडे तर भरपूर प्रमाणात आवडतो, त्यामुळे मी सणवार नसले तरी कधीमधी असा हा पंचामृत करत असते तोंडी लावायला. सगळ्यांना आवडतो आमच्याकडे. तर तुमच्याकडे देखील आवडतो का ते मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा, हे सर्व जे साहित्य आहे त्याला छान उकळी फुटू द्यायची आहे आपल्याला मस्त. आणि उकळी फुटल्यानंतर इथे मी अर्धी वाटी एवढा दाण्याचा कूट घालून घेणार आहे. तर तुम्ही आधी थोडाच दाण्याचा कूट घाला आणि प्रमाण बघून नंतर तुम्ही कमी जास्त करू शकतात, म्हणजे जो टाकला आहे तेवढाच राहू देऊ शकतात किंवा कमी जर वाटला तर वरतून पुन्हा नंतर टाकू शकतात. एकदमच खूप मोठा दाण्याचा कूट टाकू नका. आणि त्यानंतर इथे बघा, मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि माझ्याकडे तिळाचा कूट मी केलेला नव्हता म्हणून मी इथे घातला नाही आहे, पण तुम्ही जरूर यामध्ये 1-2 चमचे तिळाचा कूट घालून घ्या, म्हणजे छान तुमच्या पंचामृताला दाटसरपणा येईल आणि चव देखील मस्त लागेल. तर अशा पद्धतीने बघा, या सर्व साहित्याला पुन्हा उकळी आल्यावर मला हे पातळ वाटत होतं पंचामृत, त्यामुळे मी इथे अजून अर्धी वाटी दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व साहित्य छान उकळू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. म्हणजे त्याला छान एक 5-10 मिनिटांनी मस्त शिजल्यानंतर व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसा दाटसरपणा येतो आणि आपल्याला ते ताटात वाढण्यासारखं होतं. कारण की खूप पातळ जर झालं तर नैवेद्याच्या ताटातून ते इकडं तिकडं पळून दुसऱ्या साहित्यामध्ये मिक्स होऊ शकतं. त्यामुळे बघा अशा पद्धतीने आपल्याला दाट करायचं आहे की ताटात वाढल्यावर ते एका जागी राहील. तर अशा पद्धतीने बघा हे पंचामृत आपलं रेडी झालेलं आहे, तयार झालेलं आहे. तर मस्त असा घमघमाट सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने पंचामृत करून बघा आणि तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने करत असाल तर ते देखील मला कमेंट करून सांगा. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.